नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान अशी दही भेंडी. त्यासाठी मी अशी छोटी छोटी भेंडी घेतली आहे आणि त्यांना असे छान मधून कट करून घेतले. ही सर्व भेंडी मी अशी छान कट करून ठेवून दिलेली आहे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 वाटी दही, 1-2 कांदे कापून घेतलेले, 2 टोमॅटो, इथे मी घेतले अद्रक लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आपले रेग्युलर मसाले. तर दह्यामध्ये सर्वात आधी आपल्याला थोडंसं मीठ, हळद आणि तिखट टाकून मिक्स करून ठेवून द्यायचे, म्हणजे ते छान असं मिक्स होईल. तर हे मिक्स मिश्रण आपण ठेवून देऊ आणि भेंडी छान अशी कढईत आपण थोडीशी सुरुवातीला फ्राय करायची. हे बघा, मी असं छान असं मिक्स करून दही घेऊन मिक्स करून घेते आता. हे बघा, मी दही छान असं हळद मीठ टाकून मिक्स करून इथं ठेवून दिलेलं आहे. आता ही मी भेंडी घेणार आणि भेंडी छान अशी तेलात थोडीशी फ्राय करून घेणार, म्हणजे भेंडी कच्ची लागत नाही. बघा, कढईमध्ये मी छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ही भेंडी थोडीशी अशी छान फ्राय करून घेणार आहे, म्हणजे भेंडी अजिबात कच्ची लागत नाही. आणि ह्याच तेलात आपण मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा तेल लावायची गरज नाही. भेंडी फ्राय झाल्यानंतर यामध्येच आपण मसाल्याला छान असा तडका देणार आहोत. बघा, जोरात गॅसवर भेंडी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं आता मीठ घालायचं आहे, म्हणजे भेंडीला मिठाची चव छान येईल. आपण मसाल्यात मीठ घातलेलं आहे तरीसुद्धा आपण यात थोडंसं असं मीठ घालायचं, म्हणजे भेंडीला पण मिठाची टेस्ट येईल. आणि ही भेंडी छान अशी आता क्रंची झाली तर मी ही ताटात काढून घेते. हे बघा, मी भेंडी छान अशी फ्राय करून काढून घेतलेली आहे. त्याच तेलात आपल्याला आता मसाला करायचा आहे. त्यात सुरुवातीला आपण टाकणार आहे अद्रक आणि लसूण. अद्रक लसूण नंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता मी टाकून घेतलाय. मी आता त्यात टाकणार आहे मिरची. तिखट फ्लेवरसाठी मिरची छान अशी तुम्ही घालू शकता किंवा लाल तिखट घालू शकता. मी यामध्ये मिरची टाकलेली आहे. छान असं फ्राय झालं की यामध्ये आपल्याला आता कांदा घालायचा आहे. हे बघा, कांदा छान असा आता आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा टाकून आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवून घेतलेलं आहे. कांदा छान असा फ्राय झाला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून छान फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण लास्टला दही घालूया थोडं. आता टोमॅटो छान असं आपल्याला ग्रेव्ही टाईप फ्राय होऊ द्यायचं आहे. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकून आपण एक 5 मिनिटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण छान असं आपण जे मिक्स करून ठेवलेलं दही आहे ते घालणार आहोत.
दही कालवल्यानंतर अगदी छान दिसते भाजी. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून दहीला छान असा घट्टपणा येईल. थोडंसं आपण यात पाणी घालणार आहोत. दही टाकून मसाला टाकून आपली भाजी अगदी छान अशी तयार आहे. याला एक वाफ काढायची आणि त्यामध्ये आपल्याला मग भेंडी ॲड करायची. बघा, दही भेंडीचा मसाला आपला छान अगदी तयार आहे. त्यामध्ये आता आपण भेंडी घालणार आहोत आणि त्यावर टाकणार आहोत वरतून कोथिंबीर, म्हणजे आपली दही भेंडी छान अशी तयार होतील. आता आपण घालणार आहोत छान असा कोथिंबीर. आपली दही भेंडी मस्त अगदी अशी तयार आहे. तर मी आता काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मस्त अशी आपली दही भेंडी तयार आहे. खायला पण टेस्टी लागते आणि लवकरात लवकर बनते. तुमच्याकडे दही असेल त्यावेळी तुम्ही छान अशी दही भेंडी बनवू शकतात. तर अशी दही भेंडी नक्की बनवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.